चला विटा एकदाच्या लावून घ्याव्या म्हणजे बरं झालं. हा. काय हे तुकडं पण इथं पडलेत.
आ, दिसायचं पण बंद व्हायला लागलं मला. आ,
काय रे?
आ,
हा,
चक्कर यायला लागली जोरात.
चक्कर
आ
चक्कर येऊ राहिली.
आ
चल उठ, त्या तिकडं शेड मध्ये बस, चाल घडीभर.
आ, हा ना, अचानक कसं काय चक्कर आली मला काय कळेना.
लई येऊ राहिले का? अरे बापरे, डॉक्टर जावा काय? हा हा ना, चल पाणी पे, चल.
आता दवाखाना तरी जवळ आहे का? हा, पा पाणी पितो थोडं. I I
नाश्ता करून यायचा काहीतरी. हा झोप इड घडीभर, झोपून घे.
हा बर.
झोप घडीभर, झोप झोप.
I I ग. आ हा I I.
लई येते ना चक्कर?
हा ना,
बाबा मा कभी नेमकी गोळी नाही चक्करची बिकरची.
मला असं कधी होत नाही, आज पहिल्यांदाच झालंय.
हा, तू जेवला नाही ना म्हणून तुला चक्कर येऊ राहिले.
हा ना. हा,
सकाळी काहीतरी खाऊन यायचं चहा संग, चपाती बिपाती.
आज घरात काहीच बनवलं नव्हतं.
हा का?
हा ना.
अरे बापरे, आता झोप मग तू घडीभर ना.
हा, नको नको, मला ना लय कसं तरी होतंय.
मी जाऊ का भटी? हो कसं तरी होतंय बाबा, आता काय करू मी?
हा,
एक तर एवढं दुसरं कोणी नाही आहे बी, दवाखान्यात नेलं आज तर कोणाची गाडीही नाही आहे. हा
आ, लय थंडी वाजायला लागली, वारा येतोय म्हणून.
थंडी वाजू राहिली
हा, थंडी वाजते.
बाबा.
I, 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 I. हा.
काय झालं या काही की तुला? हा जेवण खावण करायचं तसं नाही बाबा, कधी यायचं, काम करायला लागत आहे आपल्याला.
हा.
हा कष्टाचे काम राहते आपले. आता काय करावं, मा डोकं चाला ना. कोणाची गाडी पाहू का मग तुला दवाखान्यात न्यायला?
नाही, नको नको, आता नको गाडी.
नको का?
हा, नंतर जाऊ.
मला अशी झोप येऊ राहिली एक तर या उन्हाने ना, असं वाटत आहे भटीवर काम करू करू जीव फार थकला बाई. थोडीशी पडते मी बी.
नाही, झोपा झोपा. मला वाटलं जागा आहे का नाही बघत होतो.
बरं वाटतं का?
हा, जरासं.
हा मी पण म्हणले थोडं पडावा.
हा, पडा पडा.
ए, हा इकडं कस काय? काय रे,
काय डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखतंय?
हा,
हा हा, चक्कर थांबले का?
चक्कर थांबली पण डोकं दुखायला लागलं लय.
आता डोक्याची गोळी नाही बाबा माकडं तर, आता काय करावा?
I I I.
काय रे, काय करते?
हा काय नाही, ते त्याला लय चक्कर येत होते, आता चक्कर थोडे कमी झाले, पण त्याचं लय डोकं दुखू राहिले.
कवापासून?
आता जवळजवळ एक दोन तास झाले.
हा का?
हा ते मला म्हणा अं, थांबा म्हणे, इकडंच बसायला एकच तरी ओर राहिले, म्हणून मी इकडं बसले.
हं. काय रे, काय होत आहे?
आ, डोकं लय दुखायला लागलं.
डोकं दुखत आहे?
हा
त्याला गोळी बिळी घेऊन या ना एखादी.
आणि तुला काय म्हणे, इकडे बस.
म्हणजे त्यांना कस तरी होत होतं ना, आता थोडं बरं वाटू राहिले, पण डोकं डोकं धरलंय आता.
हा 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 का?
हा
आ, लय आ, आता चालायची ताकद राहिली नाही माझ्यात.
दवाखान्यात चालतो का? गाडीवर नेलं असतं ना तुला?
हा ना.
हा,
पण आता दुपारचं डॉक्टर असेल का?
मग डॉक्टर कुठे जाते?
आ, ते जेवायला जातात ना, ते आता चार पाच वाजता दवाखान्यात येतील.
मग तुला गोळ्या घेऊन येऊ का मग?
हा, गोळ्या ना.
ए शांती,
हा
मग त्याला पडू दे इकडं.
हा
आणि तुझं काम उभीला, मी त्याला गोळ्या घेऊन येतो.
हा बरं बरं.
हा हा.
हा
नाही नाही, बसा बसा, तुम्ही बसा इथंच.
ते आता त्यांनी सांगितलं ना जा म्हणून, गोळ्या आणतील ना ते, गोळ्या घेतल्यावर राहून जाईल डोकं.
नाही ना, तुम्ही थांबा इथंच.
ए शांती,
बाय ते आवाज दिला.
ए शांती.
आले आले.
I I I I.
आईला
आता चान्स गेला.
आईला हे कुठं मध्येच टपकलं काय माहिती. शेट.